गणेशोत्सवामध्ये जितकी उत्सुकता, जितकी आतुरता गणपती बाप्पाच्या आगमनाची असते, तितकीच उत्सुकता आणि आतुरता असते ती गौराईच्या आगमनाची. गौरी आवाहनाला कोकणामध्ये गौराईंचं स्वागत केलं जातंय आणि आजपासून या उत्सवाला सुरुवात होते. रत्नागिरीमध्ये माहेरवाशीण गौराईचं आगमन अगदी पारंपरिक पद्धतीनं करण्यात आले. गणपती उत्सवात कोकणात विविध प्रथा परंपरा पाहायला मिळतात आणि गणेशोत्सवात रंगत आणली जाते ती गौरी आगमनानं. कोकणामध्ये आज ठिकठिकाणी गौरींचं आगमन धूमधडाक्यात करण्यात आले. महिला वर्गाकडून गौरी आगमन अनोख्या पद्धतीनं केलं जातं. पाणवठ्यावरून गौरीचा मुखवटा घरी आणण्याची परंपरा आहे आणि त्यानंतर स्थानिक वनस्पतींच्या सहाय्यानं गौरीचं रूप रेखाटलं जातं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
कोकणात गणेशोत्सवाला मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात झालेली आहे आणि या गणेशोत्सवात महिला वर्गाला आतुरता असते ती गौरी आगमनाच्या दिवसाची. आणि आज कोकणातल्या प्रत्येक गावागावामध्ये, शहरामध्ये गौरीचं आगमन मोठ्या जल्लोषात होत आहे. ग्रामीण भागात देखील अनेक ठिकाणी पाणवठ्यावरून गौरी आणल्या जातात. म्हणजे ओढा असेल किंवा मग विहीर असेल किंवा मग तलाव असेल, या ठिकाणी महिला वर्ग जातात, मुखवट्याचं किंवा पूजन करतात. त्याचप्रमाणे खडे इथले घेऊन ते घरी घेऊन जाण्याची प्रथा आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा कोकणात आजही पाहायला मिळते. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने गौरी आगमनाचा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. आपल्यासोबत काही महिला वर्ग देखील आहे. काकी, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने गौराईचं आगमन केलं जातं आपल्या गावामध्ये?
गौरी गणपती हा सण आमचा खूप महत्त्वाचा सण आहे आणि आवडीचा आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे गौरी न्यायला आलेलो आहोत.
कशा पद्धतीने इथलं आगमन तुम्ही करता?
आम्ही गौरीचा मुखवटा घेऊन येतो. इथले पाण्यात खडे, तांब्यात खडे भरतो आणि तिची पूजा वगैरे करून घरी घेऊन जातो.
निश्चितच आज आपण जर बघायला गेलो तर पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात गौराईचं आगमन झालेलं आहे. उद्या गौरीचं पूजन होणार आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी गणपतींचं विसर्जन केलं जाणार आहे. म्हटलं मोठा उत्साह आपल्याला या महिला वर्गामध्ये आज दिसून येतोय. राकेश गुडेकर, संगमेश्वर, रत्नागिरी.